सुटला हो एक नंबर गावला असता वाचला अतिशय सुंदर गडक्रमांक एकवीस चा आणि का एकवीस चा आणि आज क्रमांक तीन वरून हो गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान गुप्त साखरवाडी फलटाण या गाडीचा प्रथम क्रमांका लावली गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ दुमास सुजगाव आर्नव सेट साळुंके आणि साई स्वामी सचिन सेट करत वरचे वळले यांचा या ठिकाणी बका पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रंजीत सर निंबाळकर पलटन कुमार जयश अभिजित भैया पवार